सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आज मध्यरात्रीपासून सरकारचा मोठा निर्णय लागू. 30 ऑगस्ट 2025 पासून सरकार सोनं खरेदी करण्याच्या नियमांमध्ये एक मोठा बदल करणार आहे, ज्यामुळे सोन्याच्या भाववाढीला ब्रेक लागणार. गेल्या 6 वर्षापासून वाढत असणारे सोन्याचे भाव अगदी तोंडावर आपटणार, ज्यामुळे आता सोनारांच्या दुकानात गर्दी होणार. गेल्या 6 वर्षापासून सोन्याचे भाव नुसते वाढत होते. आता या वाढीला ब्रेक लागणार, कारण की सरकार आज मध्यरात्रीपासून एक नवीन नियम लागू करणार आणि ज्यानुसार 30 ऑगस्ट 2025 पासून राज्यात सोन्याचे नवीन दर जाहीर होणार. सोने खरेदीदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता सोन्याच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण येणार. सरकारने लागू केलेल्या नव्या नियमामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता. या संदर्भात सरकारने एक परिपत्रक जारी केलंय, जे आज मध्यरात्रीपासून निर्णय घेण्यात येणार. त्यामुळे 30 ऑगस्ट पासून सोन्याचा भाव किती असणार, 30 ऑगस्ट पासून किती रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं, याचा नवा भाव जाहीर. अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये सुरू असणाऱ्या वाद यामध्ये भारतानं विजय मिळवला. अमेरिकेने भारतावर टॅक्स वाढवू अशी धमकी दिली, पण भारताने धमकीला अजिबात जुमानलं नाही आणि त्यावर सरकारने एक निर्णय घेतला, ज्यामुळे पेट्रोल डिझेल देखील स्वस्त होणार आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी सोनं खरेदीदारांसाठी आहे की ज्याच्या माध्यमातून सोन्याच्या खरेदीबाबत 30 ऑगस्ट पासून एक नवा नियम लागू होणार. त्यामुळे 30 ऑगस्ट पासून किती रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं याचे नवे भाव जाहीर झाले आहेत. आता 30 ऑगस्ट 2025 पासून आता संपूर्ण सोनारांच्या दुकानात गर्दी होणार आहे. ही बातमी समोर आल्यामुळे आता एक उत्साहाचं वातावरण पसरलंय. नाशिकमधला सराफा बाजार, अहिल्यानगर, जळगाव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, पुणे अशा ठिकाणी लोकांच्या गर्दी आता वाढणार आहे, कारण की सोन्याच्या भावाला आता ब्रेक लागणार आहे. 30 ऑगस्ट नंतर आता काय भाव असणार आहे, किती रुपयांनी हा भाव कमी होणार आहे, सरकारचा नवा नियम नेमकं काय असणार आहे, काय सरकारने नवा नियम लागू केलाय, किती रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं 30 ऑगस्ट नंतर, याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. आणि यासोबतच तुम्ही आता सोनं खरेदी करायचं की थांबायचं की विकायचं याबद्दल देखील अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. पहा, सरकारचा नवा नियम, सरकारचा नवा निर्णय आता 30 ऑगस्ट पासून लागू होणार. गेल्या 6 वर्षापासून सोन्याची जी घोडदौड सुरू होती ती अक्षरशः ग्राहकांच्या आवाक्याबाहेर गेलं होतं सोनं, पण आता या भाववाढीला ब्रेक लागणार आहे. मोठी आनंदाची बातमी पसरली, त्यामुळे आता सोनारांच्या दुकानात एकच गर्दी होणार. चालू वर्षात तुम्हाला आठवत असेल 2025 मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला 24 कॅरेट सोन्याचा भाव 76,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपासून सुरू झाला होता आणि तोच भाव एप्रिलमध्ये 80 ते 85 हजाराच्या पार गेला. पण त्यावेळेस एक अफवा पसरली होती, ती मात्र अफवा होती की त्यावेळेस सांगितलं होतं 55,000 रुपये प्रति तोळा सोनं कमी होणार आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांनी गुंतवणुकी ठेवलेलं सोनं मोडायला सुरुवात केली.
पण त्यानंतर नाशिकच्या बाजारामध्ये, नाशिकच्या सराफांच्या दुकानामध्ये रांगाच रांगा लागल्या होत्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं. पण आता घाबरून जायची, गडबड करण्याची गरज नाही, कारण की 30 ऑगस्टपासून सरकारने सोनं खरेदीचा नियम बदललाय. त्याचा आता जो सरळ सरळ परिणाम आहे तो सोन्याच्या किमतीवर होणार आहे आणि पहिल्यांदा हे सरकारने सांगितलंय, त्यामुळे हा अंदाज चुकणार नाही. हे आत्ता जाहीर झालेला आहे. अमेरिकाने देशाला धमकी दिली की ते टॅक्स वाढवणार, पण भारताने त्यांना जुमानलं नाही. त्याच्यामुळे रशियाशी एक वेगळा करार झाला. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव देखील कमी होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा परिणाम याचा सोन्याच्या भावावर होणार. 30 ऑगस्ट नंतर 10 ग्रॅम सोन्याचा भाव काय असणार हे आत्ता जाहीर झाले, ज्यामध्ये लोकांमध्ये आता उत्साहाचं वातावरण पसरलंय. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये सोन्याचे भाव रॉकेट सारखे उसळले होते. 80 ते 85 हजारहून सोनं 98-96 हजारापर्यंत जाऊन पोहोचलं. 1 लाखाच्या आसपास सोनं गेलं होतं. पण 15 दिवसापूर्वी परत एकदा सोनं, तुम्हाला आठवत असेल, 92 हजारापर्यंत येऊन घसरलं. तेव्हा देखील एक अफवा पसरली होती की सोनं आता आणखी कमी होणार आणि सोनं 60-70 हजाराच्या घरात येणार. पण आता एक पक्की बातमी आली, कारण की सरकारने निर्णय घेतलाय, सरकारने नियम बदललाय. आता हा निर्णय अजिबात चुकणार नाही. आता 3 महत्त्वाचे अंदाज जारी करण्यात आले. हे 3 अंदाज कोणते आहे? 3 अंदाज काय सांगतात, काय काय भाव असू शकतो 30 ऑगस्ट नंतर, हे आता तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि नंतर सरकारने काय निर्णय घेतला, हा निर्णय जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला 30 तारखेला किती रुपयांना 10 ग्रॅम सोनं मिळणार आहे ते समजणार आहे. पहा, आता 30 ऑगस्ट नंतर सरकारने एक मोठं धोरण ठरवलंय. त्या धोरणाअंतर्गत 3 महत्त्वाच्या बातम्या आणि अंदाज समोर आले आहेत. आता यावरून तुम्ही तुमचा अंदाज बांधायचा. आता पहिला अंदाज आहे बघा की सोनं 55,000 रुपयापर्यंत खाली येऊ शकतं. जॉन मिल्स नावाच्या एका तज्ज्ञाने हा अंदाज वर्तवला. हे तज्ज्ञ सोन्याच्या खाणी काढणाऱ्या कंपन्यांचे सल्लागार आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या काळात सोनं 55,000 रुपये होऊ शकतं. पण हा अंदाज खोटा ठरला. सोन्याचा भाव 80,000हून रॉकेट सारखा वर जाऊन लाख रुपयापर्यंत पोहोचला. हा अंदाज खोटा ठरला होता. पण दुसरा अंदाज जो सिंगापूरमधून आला तो अतिशय धक्कादायक होता आणि याच अंदाजाला अनुषंगानं भारत सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे 30 जूनपासून एक भाव विशेष होणार आहे. तो आता ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, एक दुसरा अंदाज होता जो थोडा धक्कादायक होता. त्यात असं सांगितलं होतं की जगातल्या मोठ्या बँका, जशी भारताची रिझर्व्ह बँक, फेडरल बँक, तसेच विविध देशांच्या मोठ्या मोठ्या बँका आहेत, तर त्या काय करत आहेत, सोनं खरेदी करून ठेवत आहेत. आणि मग याच्यामुळे काय होतंय, सोन्याचा तुटवडा निर्माण होतोय. आणि मग जो तुम्ही आज भाव 1 लाखाच्या आसपास पाहता तोच भाव 1,37,000पर्यंत जाईल असा दुसरा अंदाज होता. आता ज्यांनी सोनं खरेदी करून ठेवलंय यामुळे ते खुश झाले, पण ज्यांना आता सोनं खरेदी करायचंय त्यांना मात्र घाम फुटला. पण त्यांच्यासाठी तिसरा अंदाज आला आणि सरकारने निर्णय घेतला. पहा, तिसरा अंदाज फार महत्त्वाचा आहे. भारत सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. 30 ऑगस्ट 2025 नंतर सोन्याचा भाव काय असू शकतो, काय तो निर्णय आहे. आता यात विश्लेषक असे म्हणाले की सोनं 1,37,000 जाणार नाही आणि 55,000 इतकं कमी होणार नाही. सोनं 88,000 ते 95,000 रुपयाच्या आतमध्ये राहू शकतं असं बऱ्याचशा संशोधकांचं म्हणणं त्या ठिकाणी आलेलं आहे. आता सरकारने काय निर्णय घेतलाय आता लक्षपूर्वक ऐकायचंय. पहा, आता सोनं खरेदी करण्याच्या बाबतीत एक नियम बदलला. जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. या नव्या नियमानुसार आता 9 कॅरेट गोल्ड खरेदी केल्यास तुम्हाला त्यावर हॉलमार्कची मुद्रा मिळेल. सरकारने सोन्याच्या शुद्धतेची ओळख पटवण्यासाठी नियम पूर्णपणे बदलले आहेत. आता 9 कॅरेटच्या सोन्यावरील हॉलमार्किंग अनिवार्य करण्यात आले आहे. हा नवा नियम इंडियन मानक ब्युरो किंवा भारतीय मानक ब्युरो BISच्या माध्यमातून जारी केला आहे. तो जुलै 2025 पासूनच पूर्ण देशात लागू झाला आहे. या नियमामुळे देशातील सर्व ज्वेलर्स आणि हॉलमार्किंग केंद्रांना याचे पालन करणं बंधनकारक आहे. आता याचा फायदा सामान्य ग्राहकांना कसा होईल? तर पहा, तुम्ही जर साधारणपणे 9 कॅरेटचं जे सोनं असतं, म्हणजे घड्याळाची चेन, पेन किंवा सोन्याचा मुलामा चढवलेल्या ज्या गोष्टी असतात, गोल्ड प्लेटिंग केलेल्या, तर त्यांना देखील आता हॉलमार्किंग होणार आहे आणि ज्यामुळे त्याची शुद्धता ही त्या ठिकाणी अधोरेखित होणार आहे. आता 30 ऑगस्टपासून काय होणार? अमेरिकेने भारताला एक धमकी दिली होती की रशियाकडून क्रूड ऑइल म्हणजे कच्चं तेल खरेदी करू नका, पण भारताने त्या धमकीला जुमानलं नाही. रशियाकडून कच्चं तेल खरेदी करायला सुरुवात केली. त्यामुळे भारताचा मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक नागरिकाला आता पेट्रोल स्वस्त मिळणार आहे. लग्नाचा सीझन आता जवळपास सुरू होताना दिसत आहे. त्यामुळे भाव कोसळण्याची वाट पाहायची की नाही हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगला 30 ऑगस्ट नंतर कदाचित सोन्यामध्ये थोडाफार उतार चढाव पाहायला मिळू शकतो, कारण की सरकारने धोरण जे आहे अगदी कणखरपणे राबवलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या परकीय धमकीला जुमानलेलं नाही. त्यामुळे भारतातले बाजार हे स्थिर राहणार आहे. कुठल्याही प्रकारची वाढ त्याच्यामध्ये पाहायला मिळणार नाही. एक नॅचरल वाढ पाहायला मिळेल, पण कुठल्याही प्रकारची कृत्रिम वाढ याच्यामध्ये अजिबात दिसणार नाही. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही की एकदम म्हणजे कमी जास्त होणार नाही. पण साधारणपणे असे एक तज्ज्ञांचा अंदाज आलाय की 92 ते 94 हजार रुपयाच्या आसपास हा सोन्याचा भाव त्या काळामध्ये असू शकतो, अशी एक माहिती सूत्रांकडून आलेली आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे हा शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे त्याला तुम्ही याला रेफरन्स म्हणून धरू नका. तुम्ही स्वतःचा अभ्यास करा, सोन्याची खरेदी विक्री करणाऱ्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मगच खरेदीचा निर्णय घ्या. आता तुमच्याकडे सोन्याच्या भावाची माहिती आली आहे, तुम्ही खरेदी करणार की विकणार नक्की कमेंट करून कळवा. तुमच्या भागात काय भाव सध्या सुरू आहे नक्की कमेंट करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.